जबरी चोरी करणाऱ्या टोळीवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने कारवाई करून त्यांच्याकडून एक लाख ब्याण्णव हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे, तर चौघा जणांना ताब्यात घेतले आहे. शहरातील लोणार वसाहत येथे या टोळीने मोटारसायकल स्वारांना मारहाण करून त्यांच्याकडील मोबाईल चोरले होते. शाहूपुरी पोलीस ठाण्यातील रेकॉर्डवरील गुन्हेगारावर संशय असल्याने पोलिसांनी उंचगावजवळ सापळा रचून या टोळीला पकडले. रवी पवार, अजय चव्हाण, सचिन चव्हाण, विनायक चव्हाण या गडमुडशिंगी येथील चोरट्यांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून मोटारसायकली आणि मोबाईल असा एक लाख ब्याण्णव हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास शाहूपुरी पोलीस करीत आहेत. बीपीएनसाठी Kolhapur हून विजय यशपुत्त.